त्याच्या रंगरूपाला साजेचं आहे सा असं नाही की तो माझा फ्रेंड आहे म्हणून मी त्यांचं नाव हो सजेस्ट केलं मला असं वाटतं आपण कलाकार म्हणून आणि मी यु नो वेगवेगळ्या गोष्टी शोधत असतो किंवा वेगळ्या मोठ्या कला दिग्गज कलाकारांसोबत काम करण्याच्या आपण संधी नेहमी शोधत असतो त्यांनी निवडलेल्या स्क्रिप्ट ह्या कधीच अशा नो साध्या साध्या स्क्रिप्ट नसतं त्या अतिशय स्ट्रॉंग घाटन इथल्याच स्क्रिप्ट असतात आज चित्रपटाचा टीझर आलेला आहे सो so, uh, सिनेमामध्ये जसं आपण बघतात टीझरमध्ये की नेमकी बातमी काय आहे ही जी घटना घडलेली आहे ती एकाच मध्ये घडलेली आहे आणि यु नो ही जी सुपारी दिली आहे uh, uh, मोहन आगाशेसाठी रोहिणी ताईला मारण्यासाठी ती नेमकी सुपारी का दिली आहे कशासाठी दिली आहे त्याच्यामध्ये कोण कोण इन्वॉल्व्ह आहेत हे सगळं तुम्हाला सहा जूनला बघायला मिळणार आहे सो त्यासाठी तुम्हाला हा सिनेमा नक्की सहा जूनलाच पाहावा लागेल आणि या सिनेमामध्ये मी ललिता असं एक कॅरेक्टर तो प्ले करत आहे जी याच जी घटना घडते सो त्या घटनेच्या अवतीभोवतीच ती सुद्धा असते सो तिची मदत होते का ती या सगळ्या गोष्टींमध्ये सामील झालेली आहे ह्या सगळ्या गोष्टी, गोष्टी गुपित आहेत या सगळ्या सो ह्या सगळ्या तुम्हाला सहा जिंकल्यास आतली बातमी फुटली या सिनेमामध्ये बघायला भेटते खर तर माझ्यासाठी खरंच यु नो मी स्वतःला ग्रेट समजते की मला मोहन अगाशे सर आणि रोहिणी ताई यांच्यासोबत काम करण्याची संधी मिळाली कारण मला असं वाटतं आपण कलाकार म्हणून आणि मी यु नो वेगवेगळ्या कला गोष्टी शोधत असतो किंवा वेगळ्या मोठ्या कला दिग्गज कलाकारांसोबत काम करण्याची आपण संधी नेहमी शोधत असतो तर या सिनेमामधून ते स्वप्न माझं पूर्ण झालेलं आहे आणि ज्या दिवशी मोहन सर बोलले होते हो या सिनेमासाठी खरं तर मला विश्वासच बसला नव्हता की खरंच ह्या गोष्ट सत्य त्यामध्ये घडते पण या खरच खूप छान अनुभव होता आणि सिद्धार्थ हा माझा बराच जुना फ्रेंड आहे सो त्याच्यासोबतही माझी काम करण्याची खरंच खूप इच्छा होती पण आम्ही अशी एखादी गोष्ट शोधत होतो की ज्याच्यामध्ये यु नो आपण सगळे कलाकार अगदी व्यवस्थित बसू आणि ती गोष्ट व्यवस्थित पद्धतीने मांडू सो या सिनेमातून ती ते सुद्धा एक स्वप्न पूर्ण झालं सिद्धार्थसोबत काम करण्याचं ऍक्च्युली सिद्धार्थचं पात्र जर आपण या सिनेमामध्ये बघितलं तर ते त्याच्या रंगरूपाला साजेसं आहे असं नाही की माझं फ्रेंड आहे म्हणून मी त्यांचं नाव सजेस्ट केलं आम्ही ऑफकोर्स तीन ते चार कॅरेक्टर आर्टिस्ट किंवा युनो जो जे मेन लीनमधले आहेत आपल्या इंडस्ट्रीमधले सो ऑप्शनमध्ये आम्ही ठेवले होते परंतु सिद्धार्थ जे रंगरूप आहे सो ते त्या कॅरेक्टरसाठी अगदी साजेचं होतं सो त्याच्यामुळे समहाऊ ते त्याचं जास्त कास्टिंग तिथे फायनल असं म्हणायला काही हरकत नाही आणि आमची जुनी फ्रेंडशिप होती मी त्याला मला असं सांगायला आवडेल की मी भारतीय विद्यापीठचे स्टुडंट आहे सो त्यावेळेस मी त्याच्यासोबत तिथे एक फोटो क्लिक केला होता आणि तेव्हा मी त्याला बऱ्याच वर्षानंतर भेटल्यानंतर सांगितलं होतं की अरे मी तुझी फॅन सुद्धा आहे सो सम हाऊ मला ह्या सगळ्या गोष्टी जुळून आल्या आणि त्याच्यासोबत केलेलं नाहीये ही ती गोष्ट आता घडणार आहे सो so, मला असं वाटते ती बातमी सुद्धा आपल्याला लवकरच ज्या दिवशी ट्रेलर लॉन्च आणि म्युझिक लॉन्च होईल सो त्या दिवशी ती बातमी कळेल तर त्या दिवशी आपण नक्की मी सगळ्यांना असं सांगेल की अतिशय वेगळ्या घटनेतला हा सिनेमा आहे त्याच्यामध्ये कॉमेडी सुद्धा आहे सिरियल जॉनर सुद्धा आहे लेसन सुद्धा आहे सगळ्याच गोष्टी एकत्र आहेत आणि मला असं वाटतं सगळ्यात जास्त म्हणजे रोहिणी ताई आणि आगाशे सर असे दिग्गज कलाकार आहेत सो so, त्यांच्या त्यांनी स्क्रिप्ट ह्या कधीच अशा नो you know, साध्या सुद्धा स्क्रिप्ट नसतात त्या अतिशय स्ट्रॉंग इथल्याच स्क्रिप्ट असतात सो so, त्याच्यामुळे ह्या सिनेमाची गोष्टच खूप स्ट्रॉंग धाटणीतली आहे त्याच्यामुळे हा नक्कीच सिनेमा आपण सहा जूनला सिनेमागृहामध्ये जाऊन बघा मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका चित्रपट नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा इट्स मजा मराठी या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला